नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि सो चला आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याच मैत्रिणींनी मला म्हणजे बऱ्याचदा कमेंट केलेली आहे की तुझी पूर्ण पूजा तू रोजची कशी करते ते दाखव, किंवा पूजा दाखवताय पूजा दाखवताय. सो चला आज छान पूजा करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. सो मंडळी, आज आहे 12 जून आणि आज आमच्या लग्नाचा 12वा वाढदिवस आहे. इथे भयंकर आवाज येतो कारण तिन्ही बाजूनी रोड आहेत. एक तप पूर्ण झालं, कंप्लीट 12 वर्ष झाली आज लग्नाला. आणि सेलिब्रेशन वगैरे तसं काही आम्ही करणार नाही आहोत, कारण अहोंच्या लागोपाठ 2 ड्युटीज आहेत, सकाळची पण आहे संध्याकाळची पण आहे. जर संध्याकाळच्या ड्युटीला कोणी आलं त्यांच्या जागी तर आम्ही करू शकू सेलिब्रेशन, नाहीतर I don't think. आणि यांच्या ड्युटीमध्ये असं आहे की जर त्या जागी जर दुसरा व्यक्ती प्रेझेंट असेल तरच हे ती जागा सोडू शकतात, घरी निघून येऊ शकतात, नाहीतर नाही येऊ शकत. आणि जरी यांना संध्याकाळची सुट्टी मिळाली तरी आम्ही शेगावला जाऊ, कारण आमच्याकडे बर्थडे असू देत, anniversary असू देत, आम्ही आधी शेगावला जातो, दर्शनाला जातो. आणि आज तसं आम्ही सकाळी दर्शनाला जात असतो आणि संध्याकाळी सेलिब्रेट करत असतो, कोणताही बर्थडे असू देत काहीही असू देत. पण आज सकाळी शेगावला जाणं जमणार नाही आहे यांच्या ड्युटीमुळे. सो आम्ही संध्याकाळी शेगावलाच जाऊ मग, त्यामुळे. सो चला तर आता कामाला सुरुवात करते. स्टे ट्यून.
चला तर आता पूजा करायला सुरुवात करत आहे. पूजा करण्याआधी मंदिर मी अगदी व्यवस्थित क्लीन करते. बाहेरनं ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं आणि आतनं आधी व्यवस्थित झाडू मारून घेतला, त्यानंतर पुसून घेतलं. पूजा करण्याआधी मी दररोज आधी दिवा लावते आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करते. आणि इथेही माझ्याकडे छान संगमवरची गजानन महाराजांची मूर्ती आहे. हिला मी रोज आंघोळ नाही घालत, फक्त कापडाने व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि गजानन महाराजांची ही मूर्ती थोडी मोठी असल्यामुळे पिहू हिला देवांचे पप्पा बोलतो. दररोज पाण्याने धुतली तर खराब व्हायची भीती असते, त्यामुळे फक्त मी पुसून घेते.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आंघोळ घालते. माझ्याकडे हे असं एक गंगाळ आहे, गंगाळामध्येच मी सर्व देवांना आंघोळ घालत असते. आणि त्यानंतर छान पुसून कपडे घालून देते. आणि जे गंगाळातलं पाणी असते ते मी प्रत्येक वेळेस बदलते, म्हणजे ते पाणी दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढून घेते. आणि अशा प्रकारे सर्व देवांची स्वच्छ आंघोळ घालून घेते. इथेही माझ्याकडे अन्नपूर्णा माता आहे आणि अन्नपूर्णा माता नेहमी धान्यात ठेवावी, त्यामुळे एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतले आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवते. आणि त्यानंतर हे आहेत माझे बालगोपाल, यांनासुद्धा मी दररोजच आंघोळ घालते. आणि त्यानंतर माझ्याकडे हा गजानन महाराजांचा विजय ग्रंथ आहे, हा पण मी मंदिरातच ठेवते, कारण मग जेव्हाही माझी इच्छा असेल वाचायची मी ती लगेच वाचू शकते. सोबत त्याची रोज पूजाही होते. त्यानंतर सर्व देवांना गोपीचंदन आणि कुंकू वाहते. आणि माझ्याकडे जर फुलं असतीलच तर फुलं वाहते, कारण मी बाहेरनं फुलं आणत नाही. माझ्या गॅलरीमध्ये जितके फुलं निघतात तितकेच मी देवाला वाहते. त्यानंतर देवाला एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी ठेवते, सोबत प्रसाद ठेवते. गजानन महाराजांची किंवा गणपती महाराजांची आरती गाते. आणि त्यानंतर सर्वात शेवटी छान अशी छोटीशी रांगोळी काढते. रांगोळी काढायसाठी मी असे वेगवेगळे साचे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण होते.
माझी इथे पूजा करून झालेली आहे. अशा 2-3 कमेंट्स होत्या की ताई तू रोजची पुजा कशी करते ते शेअर कर. तर मी पूजा अतिशय साध्या पद्धतीने, अतिशय सोप्या पद्धतीने करते. फक्त देवाला रोज आंघोळ घालते आणि मंत्रजाप करते, कारण माझे इतर कर्मकांड करण्यापेक्षा माझं नामस्मरणावर जास्त विश्वास आहे. सो माझ्या तोंडात नेहमी देवाचं नाव राहील असा मी प्रयत्न करत असते आणि अतिशय अशी साधी पूजा करते. खूप शास्त्रशुद्ध पद्धतीने मला पूजा करताही येत नाही, जेवढं मला जमतं त्या पद्धतीने मी करते. सो चला आता पूजा करून झालेली आहे. ऑफिसला
हा, पिऊ नाही चाललं, बाय बाय करू.
आज काय आहे?
काय तुला?
आणि आता 7:45 वाजलेले आहेत आणि अहो निघालेले आहेत ऑफिसला. मी त्यांना विचारलं की आज काय आहे, त्यांना आठवण जरी असले ना तरी पण मला छळतात, दाखवत नाहीत आठवण आहे म्हणून. आणि त्यानंतर इथे आरोहीचे ॲबॅकस क्लासेस चालू आहेत. अकोल्यावरनं एक मॅम येतात संजीवनी म्हणून, त्या क्लासेस घेतात, खूप छान शिकवतात त्या मुलांना. ॲक्च्युली हे क्लासेस माझ्या मैत्रिणीकडे असतात, पण आज तिला बरं नसल्यामुळे मग माझ्याकडे ठेवलेत. आरोहीची सेकंड लेवल चालू आहे आणि तुम्हाला या क्लासेसबद्दल जर माहिती हवी असेल तर तसं मला कमेंट करा. अबॅकसबद्दल संपूर्ण माहिती मॅम तुम्हाला नक्कीच देतील.
सो आता वाजलेले आहे 5:30 आणि अजूनही हो घरी आलेले नाही आहेत. फक्त त्यांचा कॉल आला होता की रेडी राहा, मी येईल 5:30पर्यंत, पण 5:30 वाजलेले आहेत आणि आणखी आलेले नाहीत. आणि छान म्हणजे भरगच्च आभाळ आलेला आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. तरी पण आम्हाला शेगावला तर जायचंच आहे, कारण पाऊस आणखी चालू झालेला नाही आहे. सो चला तर आता रेडी होते. मला छान साडी घालायची होती, खूप काही ठरवलं होतं, पण जर पाऊस आला तर मग साडी पूर्ण खराब होऊन जाईल आणि मग पुन्हा ड्राय क्लीन वगैरे वगैरे. ते आता फक्त ड्रेस घालते आणि लगेच तयारीला लागते. मुलांना पण तयारी करून द्यायची आहे.
सो आत्ता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि बघा आम्ही आलो कुठे. शेगावजवळच हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे, सिद्धपीठ म्हणून. आणि इथला परिसर पण खूप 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 म्हणजे खूपच आनंददायी आहे. आजूबाजूला सर्व शेती आहे आणि मंदिराचं बांधकाम पण खूपच सुंदर आहे. लक्ष्मी देवीचं मंदिर आहे हे. आणि इथे बरीच गर्दी होती. आम्हाला नेहमी शेगावला जाताना हे मंदिर दिसतं, पण आम्ही आजपर्यंत आतमध्ये आलेलो नाही, बाहेरनं दर्शन घेऊन निघून जातो. पण आज यांनी म्हटलं चल आज तुला जायचं होतं ना, चल आपण मंदिरात दर्शन घेऊ. तर इथे बघा किती सुंदर असं मंदिर आहे आणि देवीची मूर्ती तर खरंच खूपच मनमोहक आहे. खूपच छान वाटलं इथे आल्यानंतर. छान देवीचं दर्शन घेतलं आणि मुलं पण इथे येऊन खूप जास्त आनंदित होती. आणि इथे साईडलाच मंदिराच्या बॅक साईडला खरं तर छान आतमध्ये असा एक भुयारी मार्ग होता आणि वर बघा इथे छान कुबेर महाराजांची मूर्ती आहे आणि बाजूला पण एका छान महाराजांची मूर्ती आहे. आणि असं आत गेलं की छान संपूर्ण 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन आपल्याला इथे होतात.
या मंदिरामध्ये सर्व ज्योतिर्लिंगाचे तुम्हाला एका ठिकाणी दर्शन होतील. इथे बघा काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर आणि परळी वैजनाथ महाराजांचे आहेत लिंग.
श्री क्षेत्र सिद्धपीठ.
आणि इथं श्री क्षेत्र सिद्धपीठ आहे. इथे रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे आणि हे इथे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. इथे घृणेश्वर लिंग आहे बाळा, ते
शिवलिंग
तसेच असतात बाळा.
चला इकडे ये. हात नको लावू त्याला.
आणि इथं द्विनेत्र ज्योतिर्लिंग आहे बघा, याला दोन डोळे आहेत. द्विनेत्र ज्योतिर्लिंग आहे बघा.
पशुशिंग.
हा, पशुपतीनाथ जे नेपाळला गेले होते नारू आता आपाजी, ते बघ पशुपतीनाथांचं मंदिर आहे.
इथं एकाच ठिकाणी मला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन झालं आणि खरंच खूप छान वाटलं दर्शन झाल्यानंतर. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे स्फटिकरूप एक लिंग आहे, सोबत एक लिंग रुद्राक्षांपासून बनवलेलं आहे आणि देखावे पण खूप सुंदर सुंदर इथे क्रिएट केलेलं आहे आणि इतकं सुंदर व्हाईट आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे सर्वीकडे, त्यामुळे खरंच खूप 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 छान वाटत होतं. इथे केदारनाथचा देखावा वगैरे केलेला होता, इथे भीमाशंकरची पिंड, खूप छान वाटलं खरंच इथे येऊन. मंदिर बाहेरनं दिसत होतं नेहमीच, पण आतमध्ये छान इतकं सुंदर असेल हे नव्हतं माहीत. चला तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही थोडं बाहेर आलोत. इथे गजानन महाराजांची एक मोठी मूर्ती होती, तर तिथे दर्शन घेतलं, एक दोन फोटो काढले.
अहो, अयोध्याचं श्रीराम मंदिरची प्रतिकृती आहे इकडे. चला. हो, तिकडेच आहे, चला.
का गं मम्मा, रिअलचं आहे मंदिर म्हणजे स्कूल.
छत्रपती शिवाजी महाराज की जोरात जय म्हणायचं.
जय.
तीन शेडच्या अंदर आहे ते. हा प्रतिकृती या मंदिराची.
इथे सेल्फी पॉइंट पण आहे बघा.
मग मला घ्यायचं.
दिसणार नाहीस ना बाळा तू? दिसते दिसते.
आणि या मंदिराच्या परिसरातच बौद्धिक दिव्यांग मुलांचे वसतिगृहसुद्धा आहे. इथे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं. इथे बघा स्वावलंबन विलेज आहे, सोबत आर्ट गॅलरी आहे, राम मंदिर प्रतिकृती आहे. आणि इथे ह्या ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत ना, त्या सर्व त्याच मुलांनी बनवलेल्या आहेत टीचरच्या मदतीने. आपण त्यांना दिव्यांग म्हणतो, स्पेशल चाइल्ड म्हणतो, पण खरंच ते खूप जास्त स्पेशल आहेत. कारण इतकं सुंदर ड्रॉइंग्स होत्या इथे, इतक्या सुंदर मातीच्या वस्तू होत्या की आपण विचारही करू शकत नाही, तेवढ्या आपल्याला कल्पनाही सुचतील नाहीत. इतकं सुंदर आर्ट त्यांनी इथे बनवलेलं होतं. आणि हे सर आहेत, त्याबद्दलची सर्व माहिती आम्हाला देत होते. या मुलांमधील गुणसुद्धा वाखाणण्याजोगे होते खरंच. आणि आपण या मुलांना हसतो, खरंच ती आपली क्रूरताच म्हणावी लागेल. आणि त्यासाठीच इथे बघा इतके सुंदर सुंदर कोट लिहिलेले होते ना, खरंच मनाला अगदी भिडलेत ते. त्यातील एक, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालती पुढे थांबले ते संपले, घेतला श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. खरंच या मुलांविषयी आदर आणि सहानुभूती असायला पाहिजे आपल्यामध्ये. आणि इथे या मुलांनी तयार केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. आणि त्यानंतर साईडलाच एक छोटंसं पार्क होतं, त्यामध्ये छान मुलांनी थोडा वेळ एन्जॉय केलं.
चला, आता आम्ही निघालो शेगावला जायला. आरू, आवडलं तुला हे मंदिर?
हो, पप्पा करते.
आम्ही प्रत्येक वेळेस बघतो हे मंदिर, पण आजपर्यंत या मंदिरात आलेलो नाही.
आज टाइम होता म्हणून.
पप्पाला माहित होतं मला या मंदिरात यायचंच आहे म्हणून.
आणि त्यानंतर छान सनसेट एन्जॉय करत आम्ही निघालो शेगावला जायला. आणि शेगावला जाताना इतकी ओढ लागलेली असते मनाला, जशी माहेरी जाताना ओढ लागते ना तशीच गजानन माऊलींना भेटायची ओढ असते. कधी एकदाचा शेगावला पोचतो असं वाटत होतं. आणि त्यानंतर येऊन पोचलो शेगावला. आणि तुम्ही कधीही शेगावला या, तुम्हाला सारखीच गर्दी पाहायला मिळेल. आता भरपूर वेळ झाला होता, जवळपास 7 वाजत आले असतील, तरीसुद्धा भरपूर गर्दी होती शेगावला. आणि छान आम्ही गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. ते सर्व शूट नाही करता येत. मागच्या वेळेस मी हा मूर्खपणा केला होता तर मला तिथे ओरडा मिळाला होता. स्वयंसेवकांनी ओरडलं होतं, सोबतच अहोंनी तर भरपूर. सो त्यामुळे आतमध्ये कुठे शूट नाही केलं, दर्शन घेतलं. त्यानंतर जेवण पण महाप्रसाद घ्यायला आलेलो आहोत आम्ही.
इथे
आणि इथे महाप्रसादच्या हॉलमध्ये बघा किती सुंदर शंकरजी आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. अन्नपूर्णा माता शंकरजींना जेवण वाढते आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे, रेखीव काम आहे छान. आणि आलोत आता आम्ही जेवायला. आणि त्यानंतर मार्केटमध्ये थोडीफार शॉपिंग केली. पिहूने गाडी वगैरे घेतली, मी पण इयरिंग्स बघितले आणि 1-2 जोड घेतलेसुद्धा. आणि त्यानंतर आली की प्रत्येक वेळेस हे रांगोळीचे जे साचे असतात, प्लेट्स असतात, त्या मला खूप अट्रॅक्ट करतात. एखादी तरी प्रत्येक वेळेस घेऊन जाते. तर ही दिव्याची मला खूप आवडली, ती घेतली. आणि त्यानंतर आरोहीला गोला खायचा होता, तर इथे आईस गोला आम्ही एन्जॉय करत आहोत.
तर आता पूर्ण 8:30 वाजलेले आहेत आणि आता निघत आहोत आम्ही.
घरी जाय.
छान दर्शन झालं आज, जेवण पण झालं.
ते मग 20 मिनिटात दर्शन.
यावेळेस 20 मिनिटात दर्शन झालं, मागच्या वेळेस आम्हाला 2 तास. तर सो चला आत्ता निघालोत आम्ही घरी.
म्हणून आम्ही मुख्य दर्शन केलं. मला माहीतच नाही.
तर आजचा ब्लॉग बस इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत bye, Tata.
Bye bye.